आपण आयुष्यामध्ये कोणती शिदोरी ठेवायला पाहिजे सोबत, असा जर प्रश्न केला तर आपल्याला शिदोरी म्हणजे आपल्या उदरभरणाचं साधन वाटतं. धन, संपत्ती, पैसा, अडका, व्यवसाय, संपत्ती असे अनेक प्रकार आपल्याला आठवतात. मौल्यवान रत्न, दागिनं जे की आपण शिदोरी म्हणून ठेवावी. परंतु खरं जर संतांच्या मार्गाने विचार केला तर ते संतांची शिदोरी म्हणजे काय, तर त्यांचा पांडुरंग, विठ्ठल याला भेटण्याची आस, वैकुंठाला जायची आस, हीच त्यांची शिदोरी. कारण जीवनातल्या भौतिक सुखामधून ते खूप पुढे निघून गेलेले असतात आणि अशा भौतिक सुखामधून पुट पुढे निघून गेल्यामुळं ते क्षणाच्या सुखाचा विचार करण्याच्या ऐवजी आनंदाचा विचार करतात, जो चिरकाल आणि चिरतरुण असतो. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामधून देखील आपल्याला अशाच गोष्टीचा संदेश देतात. संत तुकाराम महाराज सांगतात की टाळ दिंडी हाती वैकुंठीचे ते सांगाती, जाल तरी कोणा जागा करा सिदोरी ते वेगा, जाती साधावीत तेथे असो द्यावे चित्त, तुका म्हणे बोल जाती बोलत विठ्ठल. एवढ्या सुंदर शब्दांमध्ये संत तुकाराम महाराजांनी कशा प्रकारे आपण वैकुंठाची शिदोरी मागावी याबद्दल सांगितलं. ते म्हणतात की टाळ दिंडी हाती वैकुंठीचे ते सांगाती, म्हणजे टाळ, दिंडी, विना, पताका हे जेव्हा अशा गोष्टी आपल्या हातात येतात तेव्हा ह्या सर्व गोष्टी आपल्याला काय सांगतात की हा रस्ता वैकुंठाकडे जाणारा आहे. आपल्या हातामध्ये जर एखाद्या चांगल्या गोष्टीचं प्रतीक आलं, आपल्या हातामध्ये एखादं छान पुस्तक जर पडलं तर ते पुस्तक आपल्या आयुष्याला, आपल्या विचारांना योग्य दिशा देत असतं. ह्या योग्य दिशेमुळं आपलं आयुष्य हे सुंदर आणि सुखकर होऊन जातं. आनंदाने कसं जगावं, आयुष्यात सचोटीने कसे प्रयत्न करावेत, प्रामाणिकपणे जगताना काय काय अडचणी येऊ शकतात त्याच्यावर मात कशी करावी, आयुष्य चांगलं, आनंदी, प्रेमळ कसं बनवावं, हे सर्व गोष्ट हे पुस्तक शिकवतं. तसं ज्या ज्या वेळेस वाईट गोष्टी हातात पडतात त्याचा परिणाम आपसुकच आपल्या शरीरावर व्हायला लागतो, आपल्या मनावर व्हायला लागतो. तर संत तुकाराम महाराज तेच सांगतात की जेव्हा तुमच्या हातात टाळ, दिंडी, पताका येतील तेव्हा ते तुम्हाला वैकुंठाचाच रस्ता दाखवतील, कारण चांगल्या गोष्टीचा शेवट हा चांगलाच होत असतो. जाल तरी कोणा जागा करा सिदोरी ते वागा वेगा. तुम्ही जेव्हा जेव्हा जात असाल ना तेव्हा तुम्ही प्रत्येकाला जागं करत जावं आणि तुमची जी तिकडं वैकुंठाकडे जाणारी शिदोरी आहे तिची वेगाने तयारी करा. तुम्हाला जायचंच आहे ना वैकुंठाला, तर हरींच्या दासासोबत जागा जा आणि वैकुंठाला जाण्यासाठीची शिदोरी जमा करा, असं संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगातून सांगतात. जाती साधावीत तये तेथे असो द्यावे चित्त. हे सर्व जाताना वैष्णव मंडळी तुम्हाला सदावीत जात असतात, तुम्हाला सजग करून जात असतात, सांगत असतात.
तुम्हाला सर्व ते अशा प्रकारे साथ देतात की तुम्ही देखील त्यांच्यात सामील व्हावं. त्यांच्यात भेदभाव नाही आहे, त्यांच्यात फक्त एक प्रामाणिकपणा आणि त्या देवाच्या प्रती असलेली ओढ आहे. त्यामुळे ते तुम्हाला साथ देतात आणि तुम्ही सुद्धा तत्परतेनं ती शिदोरी घेऊन तयार राहा. तुका म्हणे बोल जाती बोलत विठ्ठल. संत तुकाराम महाराज म्हणतात की ते सर्व वैष्णव विठ्ठलाचे बोलत, विठ्ठलाचं नाव घेत, गुणगात, गीत गात जात आहेत आणि तो आनंदाचा सोहळा आपण त्यात सहभागी व्हा आणि सर्व गोष्टी, सर्व तुमच्या शंका दूर सोडून द्या, तुमच्या अडचणी दूर सोडून द्या आणि त्या परमेश्वरासाठी त्या वैकुंठाकडे जाताना एकनिष्ठ एकरूप होऊन पुढे चालत जा. जय जय रामकृष्ण हरी.